आदल्या दिवशी केला प्लॅन आणि दुसऱ्या दिवशी खेळ खलास. घटनेच्या दिवशी दुपारी पती पत्नी दोघेही दुचाकीवरून ढवळीला जाऊन सायंकाळी गावाकडे परत येत असताना रात्री सुमारे आठ वाजता वारणा नदी पूल ओलांडून गावच्या बाजूला असलेल्या ओढ्यापाशी प्रशांतनं गाडी थांबवली. अचानक रोहिणीच्या डोळ्यात चटणी टाकली आणि कोयत्यानं तिच्यावर सपासप वार केलं. रोहिणीने बचावाचा प्रयत्न केला, पण अचानक घडलेल्या घटनेमुळं आणि मिट्ट काळोख असल्यामुळं रोहिणीला स्वतःला वाचवता आलं नाही. तर निर्मनुष्य ठिकाण असल्यानं तिच्या मदतीला देखील कोणी धावून देखील आलं नाही. स्वतःला वाचवण्यासाठी तिने हातावर कोयत्याचं वार झेललं, मात्र प्रशांतने त्वेषाने केलेल्या वारामुळं तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. रोहिणीच्या मृतदेहावर कोयता टाकून प्रशांत घटनास्थळावरून पसार झाला. रोहिणीची हत्या केल्यानंतर प्रशांतने घरी जाऊन आपल्या पत्नीची खून केल्याची माहिती कुटुंबियांना दिली आणि तेथून पळून गेला. कुटुंबियांना हे ऐकताच धक्का बसला. याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तात्काळ प्रशांतला ताब्यात घेतलंय.